नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला उपवासाला चालणारा गोड पदार्थ म्हणजेच रताळ्याचा शिरा कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. पाव किलो रताळी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नंतर कुकरमध्ये थोडे पाणी घालून याच्या तीन शिट्ट्या करून उकळून घेतलेल्या आहेत. नंतर थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे. आता ही रताळी किसणीने किसून घेऊयात, जेणेकरून त्याचे केसर शिऱ्यामध्ये येणार नाहीत. कढईमध्ये दोन चमचे तूप घालूयात. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये बदामाचे काप घालूयात. इथे मी चार बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही काजूचे कापसुद्धा घालू शकता. गॅसच्या मंद आचेवर काप हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. असे काप भाजून घेतल्यामुळे त्याला चव छान येईल. काप भाजून झाल्यानंतर बाजूला काढूया. आता याच तुपामध्ये आपण किसून घेतलेले रताळी घालूयात. गॅसच्या मंद आचेवर रताळी छान व्यवस्थित परतून घेऊया. किस खाली तळाला लागू नये म्हणून एकसारखे हलवत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटे रताळ्याचा किस तुपामध्ये छान परतून झालेला आहे. याच्यामध्ये आता पाऊण वाटी चिरून घेतलेला गूळ घालूयात. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. गूळ छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
रताळ्याच्या किसामध्ये गूळ छान मिक्स करून झालेला आहे. याच्यामध्ये आणखीन एक चमचा तूप घालूया. तूप मिक्स करून घेऊयात. आठ ते दहा मिनिटे मिश्रण एकसारखे परतून घेतल्यामुळे शिरा मोकळा व्हायला लागलेला आहे. याच्यात पाव टीस्पून वेलची पावडर घालूया. तुपामध्ये भाजलेले बदामाचे काप घालून मिक्स करून घेऊया. आणखीन चार ते पाच मिनिटे परतून घेऊया. चार ते पाच मिनिटांनंतर शिरा कढईला चिटकत नाहीये. आपला शिरा तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. मऊ लुसलुशीत उपवासासाठी रताळ्याचा शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.